मित्रांनो, E-Pik Pahani D C S हे ॲप तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये ओपन करा. पुढं स्क्रोल करा. आता इथं महसूल विभाग निवडा. तुम्ही ज्या विभागातील असाल तो त्या ठिकाणी निवडा. मी पुणे विभाग या ठिकाणी निवडतोय. आता एक डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत म्हणजे रब्बी हंगामाची त्या ठिकाणी आपण E-Pik Pahani करू शकतो. तर आता जो काही ॲरो दिलेला आहे ग्रीनमध्ये त्यावरती क्लिक करायचे. या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉग इन करा किंवा इतर. तर आपण शेतकरी म्हणून या ठिकाणी लॉग इन करतोय तर शेतकरीवरती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपण मोबाईल नंबर टाकला, पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथे खातेदाराचे नाव विचारण्यात आलेले आहे किंवा नवीन खातेदार नोंदणी करा. जर तुम्ही अजूनपर्यंत नोंदणी केलेली नसेल तर नवीन खातेदार नोंदणीवरती क्लिक करायचे. यावरती क्लिक क्लिक केल्यानंतर आपला विभाग पुणे त्या ठिकाणी आला आहे. जिल्हा पुणे, तालुका जो तुम्हाला टाकायचा आहे तुमचा जो आहे तो त्या ठिकाणी तुम्ही टाका. मी जुन्नर टाकला आहे. त्या ठिकाणी गाव निवडायचे. तुमचं जे काही गाव आहे ते या ठिकाणी निवडायचे. म्हणजे जी काही क्षेत्र म्हणजे जी काही शेती तुमची ज्या गावात आहे ते गाव या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. आणि जो ग्रीनचा ॲरो जो आहे त्यावरती क्लिक करायचे.
ठिकाणी खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला खातेदाराचं नाव त्या ठिकाणी शोधण्यासाठी येतं. खातेदाराचं नाव त्या ठिकाणी निवडल्यानंतर आपला खाते क्रमांक बरोबर आहे किंवा नाही तो पाहिल्यानंतर आपण ॲरोवरती ग्रीन ॲरोवरती क्लिक करायचं.
नोंदवा या यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर खाते क्रमांक त्या ठिकाणी निवडायचा आहे. गट क्रमांक निवडायचा आहे. मग ॲटोमॅटिक त्या ठिकाणी क्षेत्र येणार आहे. हंगाम निवडायचा आहे. रब्बीसाठी करत आहोत आपण E-Pik Pahani. पिकाचा वर्ग कोणता आहे, मग तुमचं जे काय कोणतं पीक असेल त्या ठिकाणी ते निवडा. आता मी पीक लिहिले आहे फळबाग, मग फळबाग असेल तर फळबाग, पीक असेल तर पीक. झाडांची नावे, पिकांची नावे त्या ठिकाणी विचारले. तर आता मी गहू या पिकासाठी त्या ठिकाणी पीक पाहणी करतोय तर गहू त्या ठिकाणी टाकतो. गहू त्या ठिकाणी टाकलं. आता या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरा यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आपलं जे काही क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी ॲटोमॅटिक येऊन जाईल. तुमच्याकडं सिंचनाचं साधन कोणतं आहे ते त्या ठिकाणी निवडायचं आहे. तर आता मी विहीर या ठिकाणी निवडतो. सिंचनाची पद्धत कोणत्या पद्धतीची आहे, जी तुमची असेल ती त्या ठिकाणी निवडा. मी प्रवाही सिंचन या ठिकाणी निवडतोय. आणि जो काही दिनांक आहे लागवडीचा तो या ठिकाणी निवडायचा आहे. आता तुम्ही किती तारखेला पेरणी केली असेल गव्हाची ती त्या ठिकाणी निवडा आणि दिनांक टाकल्यानंतर खाली विचारले तुम्हाला किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का? करायची असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे.
आपल्याला आपल्या शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पिकाचे दोन फोटो घ्यायचे असतात. तर आपण आपल्या गट क्रमांकापासून किती अंतरावरती आहोत ते आपल्याला या ठिकाणी दिसतं. आपण आपल्या गट क्रमांकाच्या जवळ गेल्यानंतर आपण आपल्या शेतात त्या ठिकाणी फो दोन फोटो घ्यायचे आहेत. दोन फोटो घेताना फोटो घेतल्यानंतर म्हणजे एक पहिला फोटो छायाचित्र तो त्या ठिकाणी ओके करायचा आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे तो त्या ठिकाणी ओके घ्यायचा आहे. आता आपण आपले फोटो त्या ठिकाणी घेत आहोत. फोटो घेऊन झाल्यानंतर ग्रीन जे काय जो एरो आहे त्यावरती क्लिक करायचे, म्हणजे आपली E-Pik Pahani या ठिकाणी पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या पिकाची E-Pik Pahani आपल्या मोबाईलवरती नोंदवू शकतो.